गुड मॉर्निंग Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया सकाळच्या महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. भंडारा जिल्ह्यात मंगळवारी रात्री 10 वाजता पुन्हा अवकाळी पावसाने हजेरी लावल्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या शेतातील फळबाग व भाजीपाला पिकांचे नुकसान झाल्याचे वृत्त आहे. तर वातावरणात गारवा निर्माण होऊन नागरिकांची तुर्तास गरमीपासून सुटका झाली आहे. ऐन उन्हाळ्याच्या दिवसात अधूनमधून पावसाची हजेरी लावत असल्याने निसर्गाचा लहरीपणा कायम असल्याचं दिसून येते. परिणामी बाजारात येणाऱ्या भाजीपाला पिकांचे दर वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. निवडणूक आयोगाने पहिल्यांदाच दिव्यांग व 85 वर्षाहून अधिक मतदारांना गृह मतदानाचा हक्क उपलब्ध करून दिला आहे. त्यानुसार भंडारा जिल्ह्यातील रविवारी 7 एप्रिलला 536 व दुसऱ्या दिवशी सोमवारी 8 एप्रिल रोजी 334 तर गोंदिया जिल्ह्यातील 177 मतदारांनी गृह मतदान करत आपला मतदानाचा हक्क बजावला. निवडणूक आयोगाच्या वतीने पहिल्यांदाच गृह मतदानाचा उपक्रम घेण्यात आला आहे. त्यात भंडारा गोंदिया जिल्ह्यातील मतदारांनी सक्रिय सहभागी होऊन आपला लोकशाहीचा हक्क बजावला. भंडारा जिल्ह्यातील कर्तव्यावरील 33 पथकांनी हे गृह मतदानाचे कार्य आयोगाच्या निदर्शनान्वये सूचनांचे पालन करीत नियुक्ती अधिकारी कर्मचाऱ्यांनी केलं आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा दिलाय. राज ठाकरे यांनी आपल्या गुढीपाडवा मेळाव्यात केवळ नरेंद्र मोदी यांच्यासाठी महायुतीत सहभागी होत असल्याचं जाहीर केलं. तसेच दिल्लीतील गृहमंत्री अमित शहा यांच्या भेटीवर देखील भाष्य केलं आहे. एकनाथ शिंदे आणि फडणवीस हे गेली 1.5 वर्ष एकत्र येण्यासाठी मागे लागले होते. यावर राज ठाकरे यांनी एका शब्दात प्रतिक्रिया दिली. राज ठाकरे यांच्या या प्रतिक्रियेनंतर उपस्थितीमध्ये एकच हशा पिकली आहे. काही महिन्यांपूर्वी अयोध्येतील राम मंदिरात प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा संपन्न झाली. त्यामुळे तब्बल 500 वर्षांची प्रतीक्षा संपन्न झाली असून प्रदीर्घ काळ लोटल्यावर अखेर प्रभू श्रीरामांचे राम मंदिरात आगमन झालं. न भूतो न भविष्यती असा भव्य दिव्य प्राणप्रतिष्ठा सोहळा संपूर्ण जगाने अनुभवला. मात्र अशातच दंडकारण्यातील एका मंदिरातील रामायणांना तब्बल 2 शतके आपल्या भक्तांची वाट पाहावी लागली. अखेर काल गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर तब्बल 21 वर्षांनंतर या मंदिरात श्रीरामांचा जय जयकार निनादला आहे. 18 वर्षीय तरुणीने मित्राच्या मदतीने स्वतःच्या आईच्या डोक्यात हातोड्याने घाव घालून खून केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. चंदननगर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील वडगाव शेरीत हा संपूर्ण प्रकार घडला. खून केल्यानंतर आई घरातील मोरीत घसरून पडल्याचं बनावही या तरुणीने केला. मात्र पोलिसांच्या तपासात या तरुणीचं भिंग उघड पडलं. पोलिसांनी या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल केला असून तरुणीच्या मित्राला अटक केली आहे. मंगल संजय गोखले असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. तालुक्यातील गारखेडा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. यामध्ये नुकसान झालं असून यामध्ये पाहणी राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी केला आहे व तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. त्याचबरोबर योग्य ते निष्काळ भरपाई शासनाकडून देण्यात येईल असे आश्वासन पाहणी दरम्यान मंत्री गिरीश महाजन यांनी दिलं आहे. हवामान खात्याने विदर्भात 10 एप्रिल पर्यंत अवकाळी पावसाचा इशारा दिला आहे. तर काल विजेच्या कडकटासह जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. या अवकाळी पावसामुळे संत्रा व गहू पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. तर अजून 2 दिवस असाच अवकाळी पावसाचा इशारा हवामान खात्याने दर्शवला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं आणखी अनुदान नुकसान होण्याची शक्यता आहे. जामनेर शहरात व आजूबाजूला असणाऱ्या खेडेगावामधील वादळी पावसामुळे अनेक घरांवरील पत्रे उडाले व लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. काल दुपारी जामनेर शहरात व शहरालगत असणाऱ्या गावांमध्ये अचानक झालेल्या वादळी वाऱ्यांमुळे आणि पावसामुळे अनेक घरांवर पत्रे उडाले असून शेती पिकांचे सुद्धा मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार वसंतराव मगर यांनी काल खामगाव येथे माळी भवन येथे कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी बुलढाणा जिल्ह्यातील MIDC, बेरोजगारांना रोजगार, खामगाव जालना रेल्वे मार्ग असे विविध प्रश्न घेऊन निवडणूक लढवणार आहे. बुलढाणा जिल्हा कृषीप्रधान जिल्हा आहे. यामध्ये कोरडवाहू जमीन असल्याने शेतकरी कापूस व सोयाबीनचे उत्पादन जास्त आहे. त्या शेती पिकाला योग्य भाव मिळावा यासाठी शेतमालावर आधारित प्रकल्प आणला तर शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. इतर उमेदवारांची तयारी व नियोजन आमच्या पुढे असू शकेल, पण मात्र ही शर्यत आम्ही कासाव गतीने का होईना सस्याला हरवल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार वसंतराव मगर यांनी व्यक्त केला आहे. भुसावळ तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतील जामनेर येथे तेल व्यापाऱ्याची रोख रक्कम भर रस्त्यात 3 अज्ञात चोरट्यांनी लुटल्याची घटना घडली. चोरट्यांनी पिस्तूलचा धाक दाखवून रकमेची पिशवी जबरीने हिसकावून घेत जामनेरच्या दिशेने पळ काढला. फिर्यादीने तक्रार नोंदवता सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांच्या नेतृत्वात अज्ञात फरार आरोपीचा पोलीस पथक शोध घेत आहे. गोपनीय बातमीदार व तांत्रिक विश्लेषणाच्या सहाय्याने तपास पथकातील पोलिसांना 2 आरोपी आणि 2 विधी संघर्ष बालकांना ताब्यात घेण्याचं यश आलं आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.